नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण आज घेणार आहोत JILHA PARISHAD भरती 2023चे सामान्य ज्ञान. कोणासाठी घेणार आहोत तर आरोग्य सेवक, आरोग्य परिचारिका आणि ग्रामसेवक यांच्यासाठी. आणि आपला पॅटर्न असणार आहे IBPS पॅटर्ननुसार आपण घेणार आहोत. बघा मित्रांनो, तुमचा जो हा पेपर आहे हा एकूण असणार आहे 200 मार्काचा आणि त्यापैकी 15 जे क्वेश्चन आहेत हे तुम्हाला सामान्य ज्ञानवर विचारण्यात येणार आहे. तुम्ही जर या क्वेश्चनमध्ये एकदम परफेक्ट असाल तर तुमची पोस्ट नक्कीच निघणार. आणि एक अजून लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्या जिल्ह्याचा संपूर्ण अभ्यास तुम्हाला करायचा आहे, कारण या जिल्ह्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारण्यात येणार आहे. 2 ते 3 प्रश्न यावर तुम्हाला विचारण्यात येतील आणि त्याचे टॉपिक बघा कोणकोणते करायचे. तर अधिकारी असतील आपल्या जिल्ह्यामधले, काही पर्यटन स्थळे असतील, जे प्रसिद्ध मंदिरं असतील, नद्या, धरणे आणि तालुके, तर या संपूर्ण गोष्टीचा तुम्हाला इथे अभ्यास करायचा आहे, जेणेकरून जिल्ह्यावर विचारणाऱ्या प्रश्नावर तुम्ही एकदम परफेक्टली आन्सर देऊ शकाल. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प 2024 आणि 25 मध्ये महिला उद्योजकासाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? पर्याय आहेत राष्ट्रमाता जिजाऊ योजना, सावित्रीबाई फुले स्टार्टअप योजना, रमाबाई आंबेडकर स्टार्टअप योजना आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. ही योजना 2024 आणि 25 मध्ये महिला उद्योजकासाठी जाहीर करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात वेगवान द्विशतक करण्याचा विक्रम कोणी केला आहे? पर्याय आहेत स्मृती मानधना, शेफाली वर्मा, हरमनप्रीत कौर आणि एलिस पेरी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, शेफाली वर्मा. हिने सर्वात वेगवान द्विशतक करण्याचा विक्रम केला आहे. आणि या अपोजिट कोणती टीम होती तर दक्षिण आफ्रिका ही टीम होती. Next question, Shanghai cooperation organisation SCOची 24वी शिखर परिषद कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली होत आहे? पर्याय आहेत तजाकिस्तान, तुर्किस्तान, कझाकिस्तान आणि भारत. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कझाकिस्तान यांच्या अध्यक्षतेखाली SCOची 24वी शिखर परिषद होत आहे. Next question, 2024 साठी साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील बाल साहित्य पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय आहेत सदानंद देशमुख, भारत सासने, लक्ष्मीकांत देशमुख आणि वीरा राठोड. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, भारत सासने याला 2024चा साहित्य अकादमीचा मराठी भाषेतील बाल साहित्य पुरस्कार जाहीर झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, देवीदास सौदागर यांच्या कोणत्या कादंबरीला मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय आहेत पुढारी, उसवन, विचार भारती, अक्षरधन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उसवन या कादंबरीला मराठी भाषेतील युवा साहित्य अकादमी पुरस्कार झाला आहे. आणि उसवन ही कोणाची कादंबरी आहे? तर देवीदास सौदागर यांची. नेक्स्ट क्वेश्चन, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? इथे खेळ विचारलेला आहे. तर पर्याय आहेत बुद्धिबळ, बिलियर्ड्स, नेमबाजी आणि बॅडमिंटन. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, बिलियर्ड्स या खेळाशी पंकज अडवाणी संबंधित आहे. यांनी काय केलंय तर 8 वेळा विश्वपदक म्हणजे अजिंक्यपद जिंकलेले आहे आणि हे आपल्या भारतातील सगळ्यात सर्वोत्तम खेळाडू आहेत. बघा मित्रांनो, तुम्हाला जर आपलं लेक्चर आवडत असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? पर्याय आहेत शिवनेरी, जंजिरा, सिंधुदुर्ग आणि पन्हाळा. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सिंधुदुर्ग हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 1857च्या उठावात स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधले? तर पर्याय आहेत प्राध्यापक Naro Phatak, P.E. Robert, doctor R.C. Mujumdar आणि विदा सावरकर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक डी, विदा सावरकर यांनी 1857च्या उठावात स्वातंत्र्ययुद्ध संबोधले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पर्याय आहेत कुमार विवेक, अरविंद पनगरिया, NK Singh आणि YK Reddy. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अरविंद पनगरिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा हा सूर्याच्या सर्वात जवळ आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. पर्याय आहे शुक्र, बुध, मंगळ आणि पृथ्वी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बुध. हा ग्रह हा सूर्याच्या सर्वात जवळ आणि सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? पर्याय आहेत कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश. महाराष्ट्र राज्याची सर्वात लांब सीमा मध्य प्रदेश राज्याबरोबर आहे. तर बघा, महाराष्ट्राचे 8 जिल्हे आहेत त्यांची सीमा मध्य प्रदेशला लागून आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रात नाही? इथे महाराष्ट्रात नाही. पर्याय आहे सातपुडा, पाचगणी, महाबळेश्वर आणि माथेरान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सातपुडा हे थंड हवेचे ठिकाण आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. बघा, पाचगणी आणि महाबळेश्वर कुठं आहे तर साताऱ्यामध्ये आहे. माथेरान कुठं आहे तर रायगडमध्ये आणि सातपुडा कुठं आहे तर मध्य प्रदेश राज्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डीलिट पदवी प्रदान करण्यात आली आहे? पर्याय आहेत मुंबई विद्यापीठ, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, DY Patil विद्यापीठ आणि कोल्हापूर विद्यापीठ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, DY Patil विद्यापीठ याकडून एकनाथ शिंदे यांना डीलिट पदवी प्राप्त देण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, टिक्का रोग प्रामुख्याने कोणत्या पिकावर होतो? पर्याय आहेत ज्वारी, ऊस, तांदूळ आणि भुईमूग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भुईमूग या रोगावर टिक्का रोग होतो. बघा, भुईमुंगला टिक्का रोग होतो आणि त्यालाच काय म्हणतात तर लीफ स्पॉट रोग म्हणतात. आता केळीवर कोणता रोग होतो तर बंची टॉप रोग होतो. तांदूळावर कोणता होतो तर खैरा रोग होतो आणि ऊसावर रेड रॉट हा रोग होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत? पर्याय आहेत बाळ गंगाधर टिळक, गोपाळकृष्ण गोखले, ज्योतिबा फुले, गोपाळ हरी देशमुख. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोपाळ हरी देशमुख हे लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, मानवी डोळ्याचा कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? पर्याय आहेत कॉर्निया, इरिस, प्युपिल आणि रेटिना. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इरिस. हा भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो. रेटिना काय करत असते तर आपल्याला दिसणारा भाग मेंदूपर्यंत पोहोचवत असतो आणि प्युपिल काय करत असते तर काळ्या रंगाचे छिद्र असून ते एखाद्या वस्तूवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करत असते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? पर्याय आहेत घटसर्प, गोवर, क्षय आणि निमोनिया. तर याचं योग्य उत्तर आहे क्षय. या रोगाचा प्रसार हवेमार्फत होत असतो. तर बघा, त्या जीवाणूचे नाव काय आहे तर मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस. आणि प्रसार कशामार्फत होतो तर थुंकीद्वारे होत असतो आणि हवेद्वारे द्रवबिंदूच्या स्वरूपात होत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थींना दरमहा किती रकमेचा आर्थिक लाभ दिला जाणार आहे? तर पर्याय बघा, 1500, 1590, 1550 आणि 1530. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1500 रुपये इतका लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमान्वये देण्यात आलेले आहेत? पर्याय बघा, कलम 12 ते 35, कलम 5 ते 11, कलम 1 ते 4 आणि कलम 36 ते 51. तर पर्याय क्रमांक ए हा योग्य आहे. कलम 12 ते 35 यामध्ये मूलभूत हक्क दिलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, राज्यसभेचे सभापती कोण असतात? पर्याय आहेत स्पीकर, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचे आपले लेक्चर आवडले असेल तर आपल्या लेक्चरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.